जायचंय की आणि अत्याचार मला पोलीसवाले म्हणतात तुमच्या प्लॉटचं तुम्ही बघा, शेजाऱ्याचं बघायचं काम नाही. मी शेजारी माझा कोण सावजी आहे, सावजी पाहिजे. हे मुंडे कुठून येऊन माझ्यावर अं, पत्र ठोकायला अजिबात उठत नाही त्याला. मारा, मारून टाका आम्हाला. आम्हाला परळी सोडून जायचंय, आम्हाला परळी सोडून जायचंय. बाहेर येऊन शिव्या दिल्या त्यांनी.
आपल्या शेजारच्या प्लॉटवर अगोदरच अतिक्रमण करून राहिलेल्या व्यक्तीने माझ्या मालकीच्या प्लॉटमध्येही घुसण्याचा प्रयत्न केला असून त्या ठिकाणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असताना त्याला रोखले, त्यामुळे त्याने खोऱ्याने मारहाण केली व दादागिरी करून या प्लॉटवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार घेऊन परळीतील सराफा व्यापारी राहुल अरुण टाक यांनी पोलीस ठाण्यासमोर काही वेळ ठिय्या आंदोलन केले. या ठिकाणाहून आम्ही उठणार नसून आरोपीला अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. या अनुषंगाने पोलीस ठाण्यासमोर मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याचे बघायला मिळाले. परळी शहरातील सराफा मार्केट बंद करण्यात आले होते. मार्केट बंद करून सर्व व्यापारी पोलीस ठाण्यासमोर जमा झाले आणि आरोपीला अटक करावी अशा प्रकारची मागणी केली. याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यात निवेदन दिले असून त्यांनी सांगितले की दिनांक तीन फेब्रुवारी रोजी नितीन व्यंकटी मुंडे व व्यंकटी मुंडे आणि अन्य काही जण आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे लक्षात येताच त्यांची विचारपूस करण्यासाठी गेलो असताना त्यांनी अंगावर येऊन जीवे मारण्याच्या उद्देशाने शिवीगाळ करून खोऱ्याने मारहाण केली. कसाबसा बचाव करून या ठिकाणाहून लोक निघून गेले. सोमेश्वर ज्ञानोबा शहाणे, राहुल अरुणराव टाक यांनी सोडवासोडवी केली आणि सदरच्या इसमांनी जाणीवपूर्वक या प्लॉटवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला आहे, आम्हाला न्याय द्या अशा प्रकारची मागणी या सराफा व्यापाऱ्यांनी केली आणि पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या आंदोलन केले. मोठ्या प्रमाणावर व्यापारी पोलीस ठाण्यासमोर जमा झाल्याचे बघायलाही मिळाले. राहुल टाक यांनी यावेळी सांगितले की एकतर अगोदरच माझ्या शेजारचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटवर याच व्यक्तींनी अतिक्रमण केलेले आहे आणि आता हळूहळू बाजूच्या माझ्या नावाने असलेल्या प्लॉटवरही या लोकांचे अतिक्रमण करण्याचे प्रयत्न सुरू असून त्यांना रोखण्यास गेल्यास ते दादागिरी करून शिवीगाळ करून आम्हाला मारहाण करत आहेत. त्यांचा बंदोबस्त करावा व आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला परळी सोडून जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. व्यापारी वर्गाला मोठ्या प्रमाणावर त्रास होत असून याचा न्यायनिवाडा पोलिसांनी करावा व आम्हाला न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी केली. यावेळी परळी पोलिसांना सराफा व्यापाऱ्यांनी निवेदनही दिले आहे.
नाही तर त्याला योग्य शासन करा, त्यांना दाखवा. इलिगली कामं तुम्ही जे करायलात ना असे, तर त्यांना तुम्ही पोलिसी खात्या दाखवा. आता नाहीतरी तुम्ही विचार केलायच की ते सरळ करायचंय. ज्याच्या जी प्रॉपर्टी त्याच्या नावाने नाही त्याच्यात तो गेला कसा, त्याचा शोध काढा ना तुम्ही. आज व्यक्तीला सुद्धा साहेब प्लॉट क्रमांक आठ श्री हरी सावजीच्या नावाने आहे, भास्कर श्री हरी सावजी, तिथं तो राहतो कसा? कोणीतरी न्याय द्या. त्याला मारून हाकललं साहेब. जुन्या लोकांना फक्त एकत्र करा आणि विचारा काय इतिहास तिथं घडलेला आहे. आणि आता आजही माझ्या मी गरीब असल्यामुळे ते शेत ठोकतो.